याद करशील का काय फोटो काढायला? महाराजांना सांग जरा.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो गुल. हो, तो पत्ता करतोय गुल powerful.
Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, आज आपण आलोय सकाळी सात वाजता महाराजांच्या मंदिरावरती. निमित्त आहे या मंदिर ज्यांनी बांधलं आहे राजूभाऊ चौधरी, त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण महाराजांची मूर्तीच्या बाजूला जो सजवतो गाभारा, तो सजवणार आहे आज. आणि त्यानंतर आपण जाऊ एकविरेला. आपल्यासोबत राज आतिश भाऊ आणि योग्या. हे बघा, फुलं वगैरे सगळं रेडी केले. काय बोलशील भाऊ?
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्हाला चान्स मिळाले महाराजांचं मंदिर सजवण्यासाठी, कारण आज खास डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त मंदिर सजवण्याचा आम्हाला मान मिळाला. तर नेहमीप्रमाणे प्रीतम आणि मी आणि योगेश आज पुन्हा एकदा मंदिर सजवणार आहे. आणि मंदिर सजवल्यानंतर नक्की पहा, खूप सुंदर बनणार आहे. आणि आमचा प्रीतम भोईरे त्याच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय शिवराय.
मित्रांनो, त्यानंतर आपण एकविरेला पण जाणार आहे. व्हिडिओ बघत राहा.
हो.
मित्रांनो, आता वाजले सात. हे बघा, मस्त मंदिर वाटतं ना. तुम्ही नसल आले तर या, नक्की सांगतो तुम्हाला ॲड्रेस. भिवंडी वाल रोड, धोंडावडोली गावाच्या इथं आल्यानंतर राईट मारून आतमध्ये या. गावाचं नाव मारडेपाडा. आणि हे बघा, गर्दी चालू पण झाली आता. हे करतात आता मेन योगेशजी दलवी. किती मोठा आहे बघा. ही आली आमची प्रेम. चला मित्रांनो, काम चालू करतो आता. तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो, कारण की व्हिडिओ मोठी होईल ना, त्याच्यामुळे आता आम्ही स्टार्ट करतो. जसं असं होईल तसं असं तुम्हाला भेटतो. ओके.
तर मित्रांनो, आमचं ऐंशी टक्के काम झालेलं आहे सजवण्याचं, अजून थोडं काम बाकी आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढा झालेलं आहे, अजून थोडा बाकी आहे, म्हणजे पंधरा वीस मिनिटामध्ये आमचं काम सजवण्याचं होईल. प्रीतम भोईरचं जोरदार काम चालू आहे. हाय, आता थोडासा राहिला मित्रांनो. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो व्हिडिओ, कारण आज आहे वाढदिवस डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांचं, ज्यांनी हे एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आणि त्यांचे सहकार्य योगी दलवी. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. जय शिवराय. असंच
कशी वाटते फ्रेम, कशी वाटते फ्रेम? कडक कडक कडक. आता फ्रेम आपल्या आतमध्ये जाणार आहे. माझी बॅटरी पण लो झालेली आहे मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. एवढीच दाखवतो पूर्ण, नंतर आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो मला.
फोटो दिलाय ना आपण, मग त्याच्यावर अटकून राहील प्रेम, आता इकडे येणार नाही.
ते घेऊ ना व्हिडिओ
भाऊला भूक लागली,
<laughs> या वडापाव खायला.
वडापाव खातो. चला मित्रांनो, मला उपवास आहे, घरी जातो फ्रेश वगैरे होऊन मग आपण निघू एकविरेला.
प्रीतमला उपवास आहे.
आणि योग्या बोलत होता का महाराजांचा इथला ब्लॉग इथंच ठेव, पण काय प्रॉब्लेम नाही, आपण डेली ब्लॉग बनवतो त्यामुळे सगळा मिक्स होईल, काय प्रॉब्लेम नाही. चला काय बोलशील आता याच्याबद्दल, काय बोलशील?
तर निश्चितच आम्ही सजावट खूप सुंदर केली आहे आणि आज राजूभाऊंचा बर्थडे आहे, तर नक्कीच त्यांना एक सरप्राईज म्हणून आम्ही सजावट केलेली आहे, त्यांना नक्कीच आवडेल. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. आता एकविरेला इकडनं प्रीतम निघणार आहे, तर तुम्हाला आई माऊलीचं दर्शन सुद्धा होईल आजचं.
चला हे बघा, आज रक्तदान शिबिर पण आहे, ॲम्ब्युलन्स लागली इकडे. मित्रांनो घरी वगैरे आलो, फ्रेश झालो आणि आता आपण चाललोय संकेतच्या म्हणजे माझ्या मित्राच्या मुलाचा केस काढायचा आहे, जायवल करायचं आहे, त्यासाठी आपण चाललोय एकविरेला. चला आता मी लेट झालो ऑलरेडी, म्हणजे आज अर्धे अर्धे जण येतील आणि उद्या अर्धे जण येतील, तर आम्ही पहिलेच निघालोय. चला आता डायरेक्ट संकेतच्या घरी गेल्यावर भेटू आपण. पोचलोय एकदाचा मित्राच्या इथं, कधीच पोचलेलो, चार पाच फेऱ्या मारला इकडे सगळीकडे जाऊन आलो, सामान वगैरे आणला. आपला भाचा आहे, तो बोलतो मामा ब्लॉग स्टार्ट केला का नाही? तो नाही बोलो केलेले, बघा आता तू ब्लॉग मध्ये आलेलेस, गाल बघायला कसं. फायनली आम्ही निघालो आहे. चला गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय, आई माऊलीचा उदो उदो. काय रे झोपलेला आता उठले, उजर संध्या वाटते, टकलू ना टकलू.
तो गाडीन बसून.
हा गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय. चला मित्रांनो फायनल निघालो आपण. आता अजून गाडी भरणार आहे आपले, टेन्शन नाही हो. पुढे घ्यायचे आहेत आपले पाहुणे मंडळी, बाकीचे उद्या येतील.
कुठं मधीत का?
देऊला मधीत दे, हे दीदीला मागे घे.
उपास आहे उपास, कडक काम आहे. ट्रॉफिक मध्ये बसला इकडं.
सकाळ जेवू ना.
चला या आता खायला मस्त.
हा खरपूस आणले, खरपूस भाऊ. गाडीने.
चला आता मेन आपल्या भाईचा फास्ट फूड आलेला आहे, मॅकडी वगैरे. बघू काय भेटतो खायला. ए बाबा मित्रांनो चला आता मला तर उपास आहे ना, नाश्ता वगैरे करतो मस्त, बाथरूम वगैरे, आणि मग एकविरेला. बाबूची टकली होणार टकली. पंखा करून मोठा झाला बघा ना, आवाज तर जरा पण हे नाही. काय संकेत काय रे बच्चा, ऐकर ऐकर ऐकर, टकला होणार तुझा टकला. चलो भाई लोक, नाश्ता पाणी झालेला आहे. आता आपण आपल्या रस्त्याला निघत आहे. लवकरच आपण पोचू माऊलीच्या दारी, रूमवरती जाऊ. ए बच्चा, माने ट्रॉफिक लागलेली आहे लोणावळ्याला. दोन घंटे आमचे इकडेच गेलेले आहेत आणि काम पच्चीस झालेलं आहे. आता कंटिन्यूची तुम्हाला नंतर दाखवतोय. कुठं रे एक्सप्रेस गेला कुठं? हा बघा पूर्ण जाम आहे. चलो कधी पोचतो बघू आता काय विषय. बाबूला आले कटाला. साडेतीनला निघालेलो, वाजले किती माहिती आहे का? नऊ वाजले. लोणावळ्या ट्रॉफिक हालत खराब झाली, एकदम खराब हालत.
वीरा माते की
जय, फायनली पोचलेलो आहे
आलं माझ्या गोदी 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 जाता फुकटचा भेटते गावाला जेवायला.
मित्रांनो, पोचलेलो आहे. आता काका येतात, मामाचा फार्म हाऊस आहे याच्या, तर तिकडे आपण आता काका येतील, आपण जाऊ मस्त पैकी. सगळी कटारल्याने एवढे तास झाला ना, आता जाम आम्ही गाडीमध्ये.
कोण नाही कटाळलं, मी तर नाही कटाळलं.
तू कसा कटाळशील, कार्यक्रम तुझा होता ना. चलो अंदर जाते, बाद में मिलते आपको. हा अजून काय?
तो तो बोलत नाही, बोलतो थांब गाडी गाडीच्या उतरून दे. आम्हाला खोला पवन.
चलो उतरो फटफट.
थांबा ना, उतरतो.
खूप म्हणजे खूप लेट झालं मित्रांनो, कंटाळा आला, अक्षरशः कंटाळा आला.
उतरलो उतर. चला ये, चला.
उद्या इसका टकलो होणार टकलो.
झोपतले उठून आणलेला म्हणून. मित्रांनो पोहोचलोय आता, थोडा फ्रेश वगैरे होईन आणि मग मग काय एवढा कार्यक्रम आहे, डान्स वगैरे काय नाही, तर डी जे वगैरे काय आणला नाही आम्ही, कारण की उद्या सर्व येणार आहेत. उद्या सकाळी आम्ही मंदिरावरती जाऊ. आता काय नाही, जेवण वगैरे करू आणि मग झोपू. बाजूला ब्रास बँड वगैरे आहे, आता वाजा चालतो, मला आवाज येतो का नाही माहिती नाही. तिकडे गेल्यानंतर व्हिडिओ काढेन, नाही काढली तर मग तुम्हाला डायरेक्ट सकाळी भेटतो. चला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. गाणे ऐकायला येतो का तुम्हाला चैत्र सप्तमीच्या दिनी ब्रास बँड? चला तिकडे गेलो तर तुम्हाला भेटेन, नाही तर मग सकाळी भेटू. मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना जय एकवीरा. आता आपण निघतोय माऊलीच्या दर्शनासाठी. रात्री आलो, फ्रेश वगैरे झालो, मस्त झोपलो, कारण की आज सर्वजण येणार होते ना. मग काय एवढा काय जोरात नव्हता, माझे बाजा वगैरे काय नाही, साधा सिंपल होता. चला सर्वांच्या रेडी, सर्वांचे तयार झालेले आहेत. आता आपण बाबूला घेऊन डायरेक्ट मंदिरावरती जाऊ. चला.
इथं उभं राहा म्हणजे साडी तू हे करशील. ऐक नाही तो
झोप झाली ना वाटते पुरी. हितांश ऐ चले ये ये. खूप दिवसानंतर माऊलीचं दर्शन होणार आहे, आतुरता झालेली आहे आतापासूनच. हे बघा गर्दी आहे, खूप गर्दी आहे. मोसम एकदम मस्त झालेला आहे. डोक्यात कारले घ्यायचे आईला. रोड रस्त्याचं काम चालू आहे, पायरीचं काम. या माऊलीची अवस्था बघू शकाल तुम्ही, बेकार बेकार.
हा ठीक आहे ठीक आहे. आम्ही इकडे मंदिर आहे ना.
माऊलीचा मंदिर, एकविरा माते की जय. आय माऊलीचा उदे उदे. हा दर्शन तर झालेलं आहे. इकडे जायवल चालू आहे. लाईन पार आहे बघा कुठं गेले, पार पायरीच्या लाईन, पायरीपर्यंत लाईन आले बघा मेन गेटच्या इकडे. रमण गोटी, ए गोटी, चमन गोटी, टाक गेलं टाक, थोडा थोडा येईलच.
थोडा थोडा येऊ दे.
मित्रांनो आता पोहोचलेलो आपण आपल्या इकडेच, म्हणजे काल वस्ती होती तिकडेच पोहोचलोय. हा, थांब आता काय नाही, इकडे जेवण वगैरे होईल, जे होईल ते दाखवीन तुम्हाला. नंतर जाणार आहे घरी. पाणी आता मजबूत येणार आहे, दिसत असते तो दिसतो का माहित नाही. हे बघा जाम पाणी पडतो. हे दोन भाच्या आहेत आपल्या, यो एक गब्दुल. ही बघा ही आले बस भरून, अजून बाकीचे यायचे आहेत. इकडे महिला मंडळ बसले. <laughs>
चैन लागता लागत.
दोन तास झाला बेल्ट लावतो, बेल्ट लागला नाही याला. <laughs> लाव कसा. <laughs> पाणी पडत आहे जोरदार, मुसळधार पाणी चालू आहे. आता अर्धे तिकडे बसल्यात, अर्धे इकडे बसल्यात, अर्धे वाडीमध्ये बसल्यात. बघा किती पाणी आहे. मित्रांनो, पावसाने केलेला आहे एकदम कहर, जाम जोरात पडतो. किती दीड दोन घंटे आले पाणी लगातार चालू आहे. हे बघा डोंगर बघा. चला आता मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करतोय. पुन्हा व्हिडिओ नव्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.